माननीय सदस्य सुश्री जी, धन्यवाद स्पीकर मैडम मैं आपके माध्यम से सरकार को आकर्षित कुछ मेरे मतदार संघ के क्षेत्र के इश्यूज़ को करना चाहती हूँ मज़ा मतदार संघ वर्षापसन समर जनवाहिनीच काम प्रलंबित है सोलापुर शहराला अजु ही पांच सहा दिवस एकदा पानी मिलता आणि म्हणून हे काम आमचे नितीन गडकरी जी असतील मुख्यमंत्री असतील दोघं एकमेकांचे चांगले मित्र आहेत दोघांनी बसून कारण का तिकडे भूसंपादनचे खूप विषय आहेत शेतकऱ्यांना कॉम्पेन्सेशन मिळत नाही आहे म्हणून ह्या समांतर जलवाहिनीचं काम अजूनही रखडलं आहे जी एन टी पी सीनी आम्हाला काही वर्षापूर्वी दिलेली पण ते काम रखडलं असल्यामुळे अजूनही सोलापूर शहराला पाणी असूनसुद्धा उजनी डॅम भरला असूनसुद्धा पाच सहा दिवसातून एकदा पाणी मिळतं आणि म्हणून लवकरात लवकर स्टेट गवर्मेंट आणि एन एच ए आय मिनिस्टरनी एकत्र बसून हा तोडगा काढून हा समांतर जलवाहिनीचं काम जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा मोठे मोठे प्रॉमिसेस केले जातात पण अजूनही ते मोथे -मोथे काम झालं नाही आमच्या लोकांना वंचित राहायला लागतं तसंच सोलापूर शहराच्या आजूबाजूला जी गावं आहेत बीबीदार फळ अकोलेकाठी सावळेश्वर कारंबा इथे दूषित पाणी एका तलावात सोडलं जातं एम आय डी सी चिंचोळीकडून आणि म्हणून त्या गावांना बोर जरी मारला तरी त्याच्यातून दूषित पाणी येतं ते पिकं उगवू शकत नाही सगळ्या जमिनी खराब झाल्यात ह्याच्यात पण लवकर लवकर सेंट्रल गव्हर्नमेंटने तोडगा काढायला पाहिजे आणि जेव्हा जेव्हा तिथे पंतप्रधान येतात तेव्हा टेक्स्टाईल पार्कची आम्ही मागणी केली आहे एवढ्या वर्षापासून अजूनही सोलापूरला कोणत्याही प्रकारचं टेक्स्टाईल पार्क मिळालं नाही त्यासाठी मी आज इथे उभी आहे धन्यवाद स्पीकर